मी शुभांगी मनोहर पोटे नगराध्यक्षपदाला उभी राहत आहे आणि शिवसेनेच्या गटातून उभी राहत आहे. माननीय श्री शिंदेसाहेब यांची यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना अ, पक्षाचा पक्षाची उमेदवारी करत आहे. खरं तर श्रीगोंदा शहराने मला पाच वर्ष, म- माझे पती मनोहर पोटे यांनी अडीच वर्ष आणि मी पाच वर्ष शहराचा चांगला का चांगले कामं करून कायापालट केला आहे. आणि जे राहिले असतील कामं ते निश्चित मी भविष्यात पूर्ण करीन. आणि अ, मी पाच वर्ष नगराध्यक्ष असताना तीन वर्ष तर माझे करोनाच्या काळात गेले, त्याच्यामुळं मला भरपूर कामं करायचे होते पण तरी करता आले नाही. जे राहिले असतील ते मी जनतेवर विश्वास ठाम देऊन मी माझे राहिलेले कामं नक्की पूर्ण करीन. आणि सर्व जनतेला आवाहन करते की येत्या काळात मला पक्ष जरी वेगळा असला, अ, शिवसेनेचा असला, मागच्या पाच वर्षातही चांगलं कामं केले आणि जे वेळेस मी शिवसेनेच्या चिन्हावर नगराध्यक्षपदासाठी उभा राहत आहे आणि माझ्या पॅनलखाली बावीस नगरसेवक उभा राहत आहे, त्यांनाही चांगल्या भरभरून मताने विजयी करा एवढे बोलते. आणि सर्व माझ्या महिला भगिनींना धन्यवाद.